नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी चॅलेंज घेतलेला आहे की अव्यांश उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत सारी लुक ठेवायचा. आता मला माहीत नाही हा किती वेळ आणि किती मी सहन करू शकेल. तर पहिली गोष्ट तर मला जायचं मंदिरामध्ये, त्याच्यासाठीच मी रेडी झालेली आहे आणि म्हटलं चला एक चॅलेंज पण घेऊयात तुमच्यासोबत आणि तुमच्यासोबत ते चॅलेंज शेअर करूयात. तर मी घातली एक अशी अशी साडी आणि लुक केला अगदी साधे सिम्पल. बट अव्यांश उठलेला, अव्यांश शिंदे ते तिकडे उठलेले आहे आणि ते जस्ट आत्ता उठला, 3:30 वाजले आणि अव्यांशचं पाणी प्यायचं काम चालू आहे. तर म्हटलं चला त्याचं चाललं तोपर्यंत आपण मंदिरात वगैरे जाऊन येऊयात आणि मग पुढचं जे काय साडीचं चॅलेंज आहे तर मी तुम्हाला आधी फुल दाखवते. साडी दिसते का? This is my sari look. I don't know तुम्हाला दिसते की नाही. Wait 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 wait, तुम्हाला इथे दाखवते. This is my sari look. हां, so this is sari look which I wear. पितोय का ग पाणी? पाणी पितोय? पितोय ना? गुड. अव्यांश आमच्याकडनं कधीच पाणी पित नाही, पण जेव्हा ती आली की तिच्याकडनं मग त्याला पाणी बिणी सगळंच घ्यायचं असतं. टिकली जरा जास्तच मोठी वाटते का? पण असू दे, काय नाही, चालतं. समटाईम्स समटाईम्स असं, समटाईम्स असं. चला अजून थोड्या वेळाने जाईल मी. माझ्याकडनं थोडंसं आयलाइनर चुकलं आहे, तेवढं ॲडजस्ट करून घ्या please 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 please. Yes. Mamma कशी दिसते? साडी कशी दिसते मम्माला? कशी दिसते बाबू? छान छान. ए मग मम्माची टिकली बघ. आऊ मम्माची टिकली, टिकली लावली मम्माने. मम्माकडे ये. हे बघ हसते, हे बघ हसते, हे बघ हसते, हे गुल्ली गुल्ली गुल्ली. आओ आओ आओ, कशी दिसते मम्मा? कशी दिसते? छान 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 छान. छान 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 छान. चला बॉल आणा आपल्याला खेळायला. जा दीदी संग खेळा. आता बॉल कुठे गेला? कुठे गेला बॉल? कुठे बॉल? बॉल कुठे आहे? थांब, मम्माने इकडे ठेवला किचन मध्ये. ये या किचन मध्ये, या या किचन मध्ये या, तुम्हाला दाखवते. इथंच ठेवला होता ना? हा केला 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 केला. आज मी ठरवलंय संध्याकाळपर्यंत साडी ठेवायची, 6-7 पर्यंत. 4 वाजले आहेत, 4 ते 5, 5 6, 6 ते 7, 4 4 4 तासमध्ये मी बेअर करू शकते की नाही साडी. Let's see, कळेल आपल्याला. चला अवेश कॅच, अवेश अवेश किक मार अशी. हे बघ आओ आओ, अशी किक मारायची अशी. डिचूम. कशी मारायची, कशी मारायची, कशी मारायची, कशी मारायची. आणि आपण वरून दादा उठला ना, वरून उठल्यानंतर त्याची पण रिॲक्शन बघणार आहोत. आता झोपला थोडासा, तो जेव्हा उठेल, तो जेव्हा आता वरून जेव्हा उठेल ना तेव्हा त्याची पण आपण रिॲक्शन बघू. अजून तो काय झोपलेला आहे, जेव्हा उठेल तेव्हा दाखवू आपण त्याला की आपला लुक कसा वाटतोय ते. पण तू सांग, चांगला वाटतोय का?
खूप छान.
नक्की?
हम्म.
मला सूट होते का सारे?
हो, खूप.
शुअरली?
हम्म.
त्याच्यासाठी काय करायला लागतं, तुम्ही छान छान आतून जर तुम्ही छान खात असाल तर तुम्ही मस्तपैकी फिट मेंटेन राहू शकता. असं चल खेळा आता तुम्ही, खेळा आता तुम्ही. कुठे बॉल, कुठे बॉल, कुठे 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 कुठे, पकडा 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 पकडा. पाणी पिऊ मी. त्याला बॉटल पाहिजे मला. अहो दुसरं खेळत जा ना, पिक्चर्स वगैरे केवढ्या गोष्टी आहेत रे अव्यांश. अव्यांश ते पिक्चर्स वगैरे कुठे ते हे खेळ हे बघत जा ना जरा, हे शिकत जा ना जरा, जरा थोडंफार याच्यामध्ये पण बाराखडी वगैरे शिकत जा ना. का रे अव्यांश? बाहेर चाललोय म्हणजे खालीच गार्डनमध्ये. चला आओ,
चला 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 चलो.
अरे चला पटकन. थर्डवरच आहे.
जायचं.
बरं जाऊ दे, कशी वाटते
अगदी बंगाली वाटते.
ॲज अ सोनाली, कशी वाटते मी?
विडी.
बघ तुम्हाला वेडी म्हणतोय. नीट सांग की वरून यार, एवढी छान साडी घातली आहे.
अरे ठीक आहे का, चांगले आहे. चांगले आहे, छान दिसते.
मी चालली मंदिरामध्ये.
हा जा.
स्कूटी चावी कुठे ठेवली?
बघ.
दे पॅन्ट चलो, रिॲक्शन तर वरूनची छान मिळाली आहे.
आम्ही चिवताला बघून खाऊ खाऊ. आम्ही चिवताला बघून खाऊ.
हो, चिवतायला बघा तुम्ही जावा. आता मी चालली आहे मंदिरात. तर आपली धन्नो आणि जय श्रीराम. चलो, मी आली आहे मंदिरात आणि मंदिरात आज कोणीच नाही आहे. सो छान असं. अरे, मंदिरातून जाऊन आली. साडी नेसून गाडी चालवणं म्हणजे खरंच डिफिकल्ट. खरंच ज्या बायका रोज साडी घालून एवढं काम करत दिवसभर राहतात ते कसं राहू शकत नाहीत. आणि माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी इतका वेळ अजून साडी घातली, अजून एक तास पण नाही झालं व्यवस्थित, तरी मला असं गरम गरम गुदमरल्यासारखं होतं आहे. तर पूर्ण अशी मी साडी खोचून गेली होती. त्याच्यामध्ये काही नाही. आता मी मंदिरातून जाऊन आली. साडी चॅलेंज आहे 7पर्यंत, बघू आता झोप एवढं झेपते तोपर्यंत. तर आता चहा ठेवते. गुडे काय काय किती सगळ्या बायका राहतात साडीमध्ये.
मला तर गरम. अच्छा अच्छा अच्छा. किती खाल्लं तरी अंदाज? काही नाही खाल्लं नाही एवढं.
तुम्ही आधी दिलं होतं ते सगळं खाल्लंय.
काय कशा देऊ? हां, गुंडी नाही खायचं त्याला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नको खाऊ, नको खाऊ. ते अद्रक कुटायचं कुठं टाकलं? हा आहे आहे. अद्रक कुटायचं कुठं टाकलं तू? डोळ्यात जाईल रे मागे. आता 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 अदु दु. ते तोंडात नाही घालू, ते कार्ड त्याच्यामध्ये टाकायचं असतं अवेश. आ तोंडामध्ये घालतो बाबा. गुंडी कुठं जायचं तुला? वर चढायचंय मला माहिती, तुला वर चढायचं आणि भांडे खाली घ्यायचे आहेत ना, तसं नाही होणार आहे. No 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 no. हे बघ, मी चहामध्ये आज काय टाकणार आहे बघ, सिनामन पावडर थोडीशी. पप्पा बघा तो वर चढतोय हो, मग तुम्हाला भांडे काढून द्या. बघ एक पाय असं इथे ठेवलंय असं याच्यावर.
ए बाळा इकडे ये रे.
काय बोलायचं आता? एक पाय असा ठेवतो मग तुम्हाला वरती चढू दे, मला भांडे काढू दे खाली. ABCD लावू का? ABCD ABCD.
ए अवेश, हे बघ इथं काय आहे.
तो आय करतो तिथूनच तुम्हाला.
ए इकडे ये रे अवेश. हो.
काय करायचं मला बघू दे त्याच्यात काय करायचं त्याला. हां काय करायचं, काय करायचं, काय करायचं? डायपर चेंज केलं का तू?
चल रे.
नाही केलं.
डायपर चेंज केलं का?
सी केली.
केली का?
हम्म.
अरे बापरे, शिकली तू?
हे बघ, तुला तुला चेंडू ती घेऊन चालली रे.
काय आहे? घे ABC चालली. काय करायचं इकडं?
सिया येते.
ये काय इकडे आता? हा काय करायचंय? ये इधर. मग हा अजून ते बघा, मी म्हणलं होतं त्याला हेच उद्योग करायचे, भांडे काढायचे. हा टाक त्याच्यात. हा बस झालं. मला चहा ठेवू द्या आधी, मग आपण तुझी आजी आजी आजी. बापरे, साडी घालून डिफिकल्ट आहे आता, काय खरं नाही. बरं बरं, थांब थांब, एक मिनटं एक मिनटं. काय झालं? हे नाका हो.
हां, ठीक आहे, चल. जे मी चॅलेंज घेतलं होतं दिवस म्हणजे ॲटलिस्ट 3 ते 7 साडीचं, ते काय माझ्याच्याने शक्य नाही झालं. म्हणजे हॅट्स ऑफ सगळ्या महिलांना, आपल्या आईंना, सिस्टर्सला वगैरे, मैत्रिणींना, की खरंच दिवसभर साडी घालून दिवसभर काम करणं डिफिकल्ट आहे. तर मी आत्तापर्यंत एवढ्या वेळसुद्धा साडी कधी घातलेली नाही आहे, कारण जरी मी तिकडची होती, म्हणजे माझं कल्चर गावाकडचं वगैरे होतं, पण काय व्हायचं, मी एज्युकेशनमुळे जास्त वेळ बाहेरच राहिली, जास्त वर्ष. त्याच्यामुळे साडीचा असा काही विषय आलाच नाही आहे. आणि घातली तर हार्डली अर्धा तास लग्नाच्या वेळेस वगैरे तेवढंच. आणि लग्नाच्या वेळेस जी साडी घातली, इवन इकडेही मला असं काही रेस्ट्रिक्शन्स नव्हते की तू साडीच वगैरे घालायला पाहिजे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं उलट तर मला तर असं होतं की साडी नाही घातली तरी चालेल, तुला जसं कम्फर्टेबल आहे तसं राहा. आणि मग जसं म्हणजे टी शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे, म्हणजे पायजमा वगैरे घरामध्ये असं, इवन गाऊन पण असं काही अजिबात मला असं गाऊन असं आवडत, म्हणजे छान आहे, बट मला ते कम्फर्टेबल नाही आहे. त्याच्यामुळे मी आपलं पायजमा टी शर्ट घातलं की कम्फर्टेबल असतं. आणि जॉब असल्यामुळे साडीचं कधी ऑफिसमध्ये काही फंक्शन असेल किंवा घरामध्ये काही फंक्शन असेल, कोणाचं लग्नकार्य असेल, काही पूजा असेल, तेवढं घातलं तेवढंच. त्याच्यामुळे एवढं दिवसभर साडी घालून 4-5 तास शक्य नाही आहे. लग्नाच्या दिवशी घातली तेवढीच. तर मी विचार करते, लग्नाचा जो माझा लूक होता, जी साडी होती, त्याचा एकदा लूक रिक्रिएट करून तुमच्याशी छान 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 असे रील्स शेअर करेल. तर बघते, त्याच्यासाठी तुम्ही स्टे ट्यून आणि मला कमेंट करा की माझा लग्नाचा लूक मी रिक्रिएट करू की हळदीचा लूक रिक्रिएट करू. इवन कुंकवाचा पण आहे माझ्याकडे. तर चला, हा व्लॉग तर मी इथेच एंड करते, कारण मंदिरात वगैरे जाऊन आली तर पहिल्यांदाच मी साडी घालून स्कूटी पण चालवली आहे. तुम्ही गाडी म्हणजे तुम्ही म्हणशाल फोर व्हीलर नाही, फोर व्हीलर येते मला, पण एवढ्यात अव्यांशमुळे थोडंसं बंद केलेलं आहे आणि असं बाहेर जाणं असं जास्त होत नाही. पण स्कूटी तर मी चालवते आणि स्कूटी पण मी इथं आल्यानंतरच शिकली. इथं मला फर्स्ट ॲनिव्हर्सरीला वरूनने गिफ्ट केलेली, तर मग शिकली मी स्कूटी वगैरे पण शिकलेली आहे. तर आत्ता साडी घालून पहिल्यांदा चालवली मला असं म्हणायचं. म्हणून मी रील्समध्ये कुठंतरी टाकलं होतं की मी फर्स्ट टाईम गाडी चालवली साडी नेसून मंदिरात जाऊन. स्कूटीने गेली, स्कूटीने एकटीच गेली होती, कारण अव्यांशला वगैरे घेऊन जाणं शक्य नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे साडी घालून <laughs> मेकअप वगैरे पण मला जास्त दिवस वेळ असं राहिलं की असं कसं कसं होतं. पण ठीक आहे, मेकअप मला जरा चांगला दिसायला लागला असं मला वाटतं. तर इथून पुढे मी वेगवेगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करते. अजून काय आणण्याचा प्रयत्न करू हे मला do comment बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला काय बघायला आवडेल तर मी नक्की ते आणायचा प्रयत्न करेल. चलो बाय.